तर राम राम सर्व भावांना, आज आपण चाललोय कोबी भरायला. हे बघा मामाच्या गावाला येईल मुक्कामी. हे बघा आपला मामाचा ट्रॅक्टर आहे आणि हा आहे आपला मामा, जो की लय हेवी ड्रायव्हर आहे. चला तुम्हाला दाखवतो. आमच्या प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता?
काय सांगणार आता, आहे ते वर आहे.
आहे ते बरे. हे बघा असं काहीच आहे मामाचं गाव आपल्या. सगळे कोब्या फुलवरी लावते, एकाला भाव नाही. अरे लय खतरनाक आपटू राहिलं.
बॅग
यो बाबो, मला रस्ते दाखवतो आता. हे बा डायरेक्ट फेस टू फेस रस्ता आहे. इकडं तारी आहे, इकडं बघा. यो बाबू,
समृद्धी महामार्ग चालू.
हा इथून आता समृद्धी महामार्ग चालू होईल. हे बघा एकच नंबर. पहिला गेअर टाकलाय मामाने रस्ता पाहून. इथं फक्त मोठ्या ट्रॅक्टरचं काम आहे, छोट्यांचं अजिबात काम नाही इथं.
गिरगर्दन गाव
गिरगर्दन गिरगर्दन घाट आहे, गिरगर्दन घाट. हे बघा आलोय लोकेशन वर. असं काहीच वावर आहे. काय बदला माल न्यायचा आहे का?
चांगलं आहे रे.
चांगला आहे, चांगला माल न्यायचा आहे. आताची तोडणी चालू केली. तुम्हाला आता घाट दाखवतो, हा गिरगर्दन घाट. हे बघा अशी काहीशी ट्रॉली आहे मामाची, पाहू शकता तुम्ही. आवाज पहा फक्त या ट्रॅक्टरचा. हे जे सायलेन्सर आहे ते फक्त आठशे चौतीस एक्स एम लाच सूट होतं, सातशे पस्तीस ला सूट होत नाही, सातशे चौवेचाळीस एक्स एम ला सूट होत नाही, फक्त आणि फक्त आठशे चौतीस एक्स एम लाच सूट होतं. या सायलेन्सरचा आवाज हाच ट्रॅक्टर काढू शकतो. किती मॉडेल आहे? दोन हजार किती?
दोन हजार अकरा.
दोन हजार अकरा मॉडेल आहे. बारा का अकरा?
अकरा.
दोन हजार अकरा मॉडेल आहे, पस्तीस एच पी. आत्ता काय रेट चालू आहे कोबीला?
सरकारी भाव आहे तीन रुपये किलो.
तीन रुपये किलो चालू आहे आता. परवडतं का तुम्हाला?
मग खूप परवड राहिलं.
तर आम्ही चाललोय आता, त्यांना भरायला टाइम लागेल. अजून मामाची आंघोळ पण होईल नाही. अरे अरे अरे, तो एकच आंबा आहे. नेम लागून नाही राहिला भाऊंचा. अरे अरे तो पहा आंबा, त्यांचा ट्रॅक्टर भरून जाईल. इथं आंबेच पाडीत बसू. क्या हो रहा है? हिट माती संपून जायची वावरातली, पण आंबा काही पडणार नाही. <laughs> थोडं नेम लावून ना, एवढं फास्ट काय, थांब ना थोडं, लंबी सासले की. <laughs> तेरेस नाव पाय का, झाड फांटी तुटायला बसली. काय चाललंय अरे तुम्हाला बोर करू राहिले काय पडना पण आंबा व्हीएस बी करू राहिले.
गेला गेला परवडणार.
हा काय काही केलं तरी त्याला न्यायचंच आहे. अरे गई खूप प्रतीक्षानंतर प्रयत्नानंतर एकच राहिलो आता, तो पण आम्ही गायब केला. ते बघा आपल्या मामाचं घर. इथं बिबट्याचं क्षेत्र आहे, कारण की इथं फक्त आपल्या एकटा मामाचाच ऊस आहे. हे बघा आपल्या मामाचा ऊस, ही आपल्या मामाची कोबी. कोबीत त्यांनी आंतरपीक घेतलंय मका, तीच तोडायला आलीत. आपण नाही लावते कोबी फ्लावर आणि हे ते. तर हे बघा आपल्या मामाजींनी सुरुवात केली. किती दिवस आहे कोबी काढायला? दहा बारा दिवस बाकी. टेक्नॉलॉजी. अरे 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 हे बघा याच्यात वांगे करायचे यांना. हे बघा आपल्या मामाचा गोठा दाखवतो तुम्हाला. हे बघा पुराणे जमाने का गोठा आहे. एवढे असे मेंबर आहे त्यांच्याकडे, जेण्या भाई पण आहे. हे बघा असा काहीसा सेटअप आहे, फुल स्टॉक करेल सकाळीच. कुट्टी मशीन वगैरे जोरात काम आहे. मामाने पिकअप मधून यावा दोरी बिरी काढली.
यार
आज मार्केटला आहे. मुरगा असाल कोणाला मका न्यायची असेल तर हाय बर का उपलब्ध आहे. हे बघा यांचे वावर सगळे असे वर खाली, तसे आपले डायरेक्ट सामान आहे, डायरेक्ट एकसारखे. बघा आपला ट्रॅक्टर अर्ध्याच्या वर झाली लोट, या वावरातली झाली वाटतं काढून, आता खालच्या वावरात गेली. सोनालिका चालू आहे, छत्रपती सोनालिका छत्रपती सातशे पंचेचाळीस वाटतोय मला डी आय.
काय रे, मका सोडून ठेवली का भाऊ? घरी देऊन आंघोळ करून बरं का?
मित्रांनो इकडं चालू आहे कुबोटा फोर बाय फोर पंचेचाळीस झिरो एक एंड लागले त्याला. चला तुम्हाला दाखवतो रोटरवर कसा चालतो. अशा काहीशा वाटेतून जायला पडत. गेम चेंजर काय
फटाकडा लावून
<laughs> ट्राय करून पाहिलं पाहिजे.
चला जाऊ आपण इकडे. पाहुणे पण आहे आपल्या बरोबर. पाहुणे हाय करा. यांचा माल आहे. बघा तिथं कुबोटा चालू आहे, पण इथं अजिबात आवाज आवाज सुद्धा येऊ नाही राहिला त्याचा. एवढा सायलेंट ट्रॅक्टर येतो. तर साडे दहा वाजत आले. यांचं झालंय भरून, एवढंच निघालंय.
ये परत ये.
हे अजून खाली. हा बस
नाही बस एवढं पुढं वळून बांध फक्त.
यायचं निघून बरं का बाय.
अरे रे
हे काय?
आवळून घे ना पण जराशी.
अरे काय वाढले. तर मित्रांनो हे बघा असा काहीसा रस्ता आहे. ए मी राहायचो रे. हे बघा रस्ता कसा आहे. हे बघा ट्रॉलीचं चाक सुद्धा दिसून नाही राहिलं अर्ध. आता लय कठीण रस्ता आलाय. हा काय नाही काय नाही, निघालो बरोबर. येऊ दे. बस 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 बस. हेंडा ब्रेक का नाही एक तर. <laughs> थोडी मागे आली, बरं झालं अंतर सोडेल होतं.
कधी सरपंच जेव जरा गाडी बिडी लिहा कधी मग सरपंच जेव.
<laughs> सरक सरक. अरे अरे अरे. तर सव्वा अकरा वाजले, पण निघाले मार्केटला. गाडी बिडी लोड केली. एसी बीसी लावून
फॅन झाला ना चालू. हा आता पावडर बिवडर लावून आलं काय ना.
गाडी याची पावडर. आपू नको रे, लई खाली बसल गाडी येडे.
हा
हा काय
टायमिंग डिलिव्हरी ना.
मापटायला गाडी कोणती बरेल असं आहे ना मी याचा पुतण्या नाही का,
बरोबर.
मी पंजाबराव डंक यांचा पुतण्या, राजस्थानी डंक.
टाकले.
जाऊ देऊ का मग मार्केट?
तुला आरसा दिसत नाही का? असं काय करणार आहे? आरसे पाहत आहे ना.
आरशावर काय भरोसा ठेवायचा, ते कंपनी
हम्म.
मध्ये फॉल्ट होऊ शकतो त्याला. गांधी इंदिरा गांधी रे मध्ये ती अर्ध लिंगडी. अरे बाजार एवढा खास नाही. अरे गाडी घेतली राव.
आरबीर घातलाय गाडीला मस्त पैकी.
साडेबारा वाजत आले आणि निलाव चालू झाली.
चांगले उतरून पा.
काय भाव गेली?
चार हजार.
चार हजार. चार हजार काय कशाने हिशोब आहे? वजनावर?
गाडीवर पूर्ण.
देऊ का माझे?
<laughs>
देणार देऊ का दोन कण तुमचे कोण?
किती गेली?
सात ना.
ही सात हजार गेली आणि आपली जी आणली होती ती चार हजार गेली. अरे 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 अरे, फुल पाहू राहिले गाडीवाली. तर मित्रांनो, पहिल्यांदा मी अशा कोणत्या तरी मार्केटला आलोय. हे बघा, लाईफ मध्ये फर्स्ट टाइम पिकअप, सगळ्या पिकअप आहे इथं आणि बऱ्याचशा वन पॉईंट थ्री टीचे. मित्रांनो, आपली गाडी झाली खाली, खावकं बिवकं लावून घेऊ. आता चाललोय आपण मल्चिंग पेपर घ्यायला. आपल्या मामाला घ्यायचा आहे मल्चिंग पेपर वांगे लावायसाठी. इथं आलोय. जे पाहिजे ते भेटत नाही, त्याच्यामुळे आपण फिरू राहिलो इकडे तिकडे. आणि इथं ट्रॉफिक जाम झाली फुल. हे बघा, इकडे एक गाडी, इकडे एक गाडी, इकडे एक गाडी. बघा, वांगे टमाटे. टाइम अशा कोणच्या मार्केटमध्ये आलोय. काय बनवेल गाडी एक number. One point three T आणि मॅक्झी ट्रक, भरपूर गाड्या आहे आणि जुन्या गाड्या पण भरपूर आहे. पण हा पिकअपचाच दबदबा आहे एवढं मात्र नक्की. इकडे जाऊ, मधी मध्ये दाखवितो तुम्हाला कसं आहे. हे बघा मधलं मार्केट. या या गाड्या पण भरपूर आहे. Bolero pickup F B old.
घेत असेल का हे वीस एक लिटर, पंधरा पंधरा.
हा एवढे घ्यायचे नुसत्या पिकअप ना, दुसऱ्या गाड्याच नाही. एफ बी चा दबदबा आहे जास्त. लाईन गरम झालंय, पडलोय मार्केटच्या बाहेर. मित्रांनो, फुल स्टॉक आहे. ओजा बिजा, नवीन नवीन ट्रॅक्टर, फुल गर्दी आहे वरून. ओजाची टेस्ट ड्राईव्ह घेऊन राहिला हवा. हा कोरे करकरी ट्रॅक्टर आहे. तर आम्ही आलोय ऍपल स्वीट वर. आपण घेतली कचोरी.
चमच्यात येत नाही ना. मारगोडे.
बिस्कॉट. मित्रांनो, नाश्ता पाणी झालाय आपला, मस्त पैकी एक जिरा पण घेतली आणि निघालोय. क्वालिटी हो.
येडे का बनवणार?
<laughs> ते अक्क पिऊन घेतलं असतं.
तर मित्रांनो अडीच वाजत आले ना, आलोय घरी. तर मित्रांनो साडेतीन वाजत आले आणि आपण आलोय सायखेड्याला. तुम्ही म्हणशील कोणाची गाडी, ही पण आपल्या मामाचीच गाडी. तिकडं आपल्याला काही मल्चिंग पेपर भेटले नाही म्हणून आपण आलो सायखेड्याला. तिथे घेऊ राहिले मल्चिंग पेपर. पण बसलोय मस्तपैकी गाडीत. घरी आलो लगेच या गाडीत बसलो, त्या गाडीतून उतरून. सेम आपल्या गाडीत सारखी गाडी आहे यांची, एसी. हे बघा अशी काहीशी गाडी आहे यांची, आपल्या आधीची गाडी आहे एसी कूल ड्राईव्ह. फक्त यांची बॉडी वेगळी आहे, यांनी लोखंडी बॉडीच करेल, फक्त यांनी थोडं मॉडिफिकेशन करेल, ग्रास बीस टाकेले मस्तपैकी. घेतलेत पेपर वगैरे. कांद्याचा मार्केट आहे.
त्याला मग काय रे, हा पूल बांधायचा, नंतर हा पूल तोडून टाकायचा आणि एकच बांधायचा ना. तिकडे घेऊन काय करणार हे?
नाही ना, मग लेन वेगळीच ना डायरेक्ट.
चार पाच हजार टाकायला लागते ना, सात हजार त्याला ग्रीसिंग नाही ना.
हम्म
करा करा बांधतो बाजूला.
काचकूच काय.
हा, पण ते बदलायला सोपं आहे, फास्ट होतं बदलायचं.
हा परत थांबलोय आपण कॉक घ्यायसाठी. कॉक काय माहिती कोणता कॉक घ्यायचा यांना. स्वरा.
आपलं तुम्हाला पाडायचं कुठं ते गाडी सापड.
मित्रांनो आलोय घरी. आहे बघा पिकअप किती आहे बघा इथे, एक दोन परत तीन. याच्यातून बघता आपली ही एक मामाची आहे आपली, ही एक संजू मामाची आहे. आणि हा ट्रॅक्टर पण आपला नाही, हे रस्त्याचं काम चालू आहे त्यांचा आहे. ही पण आपली नाही, ही ही आपल्या बरोबरचीच गाडी आहे बघा. आपल्या आपला आहे जे डब्ल्यू झिरो चार सहा आठ आणि यांचा आहे जे डब्ल्यू झिरो सहा आठ आठ. आपण जिकडं बॉडी बनवली यांनी पण तिकडंच बॉडी बनवली आहे बघा. बंपर पण सेम कलरचा आहे. One point seven H D max pickup. साडेचार वाजले, आपले मामा बी लागले कुट्टी बिट्टी करायला. कुट्टी मशीन आहे मस्तपैकी त्यांच्याकडं. तुम्हाला दाखवतो कसा मिक्स व्हेज करते ते. मका आहे, गिन्नी गवत आहे, परत घास आहे. असा काहीसा सेटअप आहे त्यांचा. तिकडं भुसाची जागा आहे. असं काहीसं पार्टिशन करेल त्यांनी. चालू करताना चावी बी खोचली त्यांनी. करा स्टार्ट.
एव्हा नवीन खरेदी.
ये हे काय आणले? मग काय ते फारच आणायचं ना.
त्याच्यापेक्षा खतरनाक कर. हे बघा मामाची सिस्टीम बघा कशी ऑटोमॅटिक, टेन्शन नाही, ऑटोमॅटिक जायचं. तिला पण असंच सोडून दिलं होतं, फक्त यांना नाही. अडबंग आहे अडबंग बस. आणि हा आहे जेने भाई. हम्म अ शोंटी अण्णा कसं आहे शोंटी अण्णा? हिचं काय नाव आहे?
हॉटेल बागेत.
<laughs> ही आहे मित्रांनो हॉटेल भाग्यश्री, हॉटेल भाग्यश्री. तर मित्रांनो साडेपाच वाजले आणि आपण चाललोय परत मकाचा भार आणायला. आपण ते पेपर वगैरे आणली, ते याच वावरासाठी आणली, वांगी लावायची.
पंधरा एक दिवस इकडंच निघत.
हे असं डोकं लावलं यांनी मस्त पैकी, मध्ये मका लावली. किती दिवस निघत आहे?
पंधरा वीस दिवस.
पंधरा वीस दिवस निघत आहे यांचे एवढ्या मकात. बाकीचा पण सारा पण राहतो. तर मित्रांनो असाच काहीसा होता आजचा आपला दिवस. आज पहिल्यांदा मार्केटला गेलो, मार्केट पाहिलं, त्याच्या आधी कधीच जायला नव्हतो. आजचा ब्लॉग आपण इथेच समाप्त करू. भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.